महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूर येथील वालीवली गावामध्ये एका बैलानं आपल्या मालकाचा रक्तबंबाळ करत जीव घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मालकाचा मृत्यू झाल्यानंतर काही तासातच बैलाचाही मृत्यू झालाय. घराजवळील माळरानात दोघांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. विजय म्हात्रे असं मृत पावलेल्या मालकाचं नाव असून ते पेशानं शिक्षक होते. ते बदलापूर येथील एका खासगी शाळेत नोकरी करत होते. मिळालेल्या माहितीनुसार विजय म्हात्रे हे पेशानं शिक्षक असले तरी त्यांना बैलगाडा शर्यतीची आवड होती. तीन वर्षांपूर्वी त्यांनी बैलगाडा शर्यतीत धावणारा बैल विकत घेतला होता, पण याच बैलानं विजय यांचा जीव घेतला. विजय हे दररोज आपल्या बैलाला घेऊन घराजवळील माळरानात शर्यतीत धावण्याचा सराव करण्यासाठी घेऊन जायचे. ते स्वतःच बैलाची देखभाल करायचे. त्यामुळे हा बैल विजय यांचा लाडका बैल होता. मात्र हाच बैल विजय यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला आहे. घटनेच्या दिवशी सतरा डिसेंबरला विजय म्हात्रे नेहमीप्रमाणे आपल्या बैलाला घेऊन सरावासाठी घराजवळील माळरानात गेले होते. सायंकाळी पाच वाजता ते सरावासाठी गेले होते, मात्र रात्री उशिरापर्यंत ते घरी परतले नाही. त्यामुळे कुटुंबियांनी विजय यांची शोधाशोध केली. त्यावेळी ते माळरानात मृत अवस्थेत आढळले. त्यांच्या शरीरावर बैलानं हल्ला केल्याच्या खुणा होत्या. त्यांचं संपूर्ण शरीर रक्तानं माखलं होतं, तर त्यांचा बैलही विजय यांच्या बाजूला जमिनीवर पडला होता. हा सगळा प्रकार बघून कुटुंबीय हादरलं. जेव्हा त्यांनी बैलाची पाहणी केली तेव्हा बैल नेहमीप्रमाणे वागत नव्हता. तो अधिक आक्रमक आणि भेदरलेल्या अवस्थेत होता. घटनास्थळी जमलेल्या लोकांनी बैलावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण बैलावर ताबा मिळवण्याच्या आधीच बैलानेही जीव सोडला. मृत विजय म्हात्रे यांचे शेजारी आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार काही दिवसांपूर्वी म्हात्रे यांच्या बैलाला कुत्र्याने चावा घेतला होता. त्यामुळे बैलाला रेबीजची लागण झाली होती. बैलानं मालकावर का हल्ला केला याची अधिकृत माहिती समोर आली नसली तरी रेबीजमुळे पिसाळून बैलानं आपल्या मालकावर हल्ला केल्याचं बोललं जात आहे. यानंतर यातच बैलाचाही मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.